स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. नेरळ धामोते येथील सुदर्शन डेव्हलपर्स या सदनिकेमध्ये गृह खरेदीदाराची फसवणूक झाली असून या खरेदीदारास कोणतेच प्रशासन सहकार्य करत नसल्यानं अखेर खरेदीदारानं कर्जतच्या टिळक चौकात कुटुंबासह आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. या उपोषणात पंचाहत्तर वर्षीय आईनं मुलासाठी सहभाग घेतलाय. भर उन्हात हे उपोषण सुरू असून वृद्ध महिलेच्या जीविताला धोका निर्माण झालाय. दरम्यान उपोषणाचा दुसरा दिवस सुरू झाला असून उपोषणस्थळी कुठलेच प्रशासन भेटीसाठी पोहोचलेलं नसल्यानं खेदाची बाब समोर आली आहे. खालापूर तालुक्यातील सोमजाईवाडी खोपोली येथे राहणारे बाबासाहेब छबन नखाते यांनी नेरळ जवळील कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील धामोते येथील सुदर्शन डेव्हलपर्स या गृहप्रकल्पात आधार फायनान्स कंपनीकडून गृहकर्ज घेऊन स्वप्नातील घर खरेदी केलं होतं. या घराचा ताबा दोन हजार एकवीस मध्ये गृह खरेदीदारांना बिल्डर संजय सिंग यांच्याकडून देण्यात येणार होता, परंतु या गोष्टीला आता तीन वर्ष उलटून गेली आहेत, परंतु अद्यापही घर ताब्यात मिळालेलं नाही. बाबासाहेब छबन नखाते यांच्या बँक खात्यावरून बँकेचा हप्ता कट होऊन कुटुंबावर उपासमारीची वेळ आली. यानंतर नखाते यांनी आपले बँकेचे हप्ते देण्यास थांबवले असून बँकेनं कुठलीही नोटीस न देता बिल्डरच्या संगनमतानं खरेदी केलेले घरच ताब्यात घेतल्याचा आरोप करण्यात आलाय. खरं तर नेरळ धामोते येथील सुदर्शन डेव्हलपर्स बिल्डर आणि आधार फायनान्स कंपनीनं संगनमतानं विश्वास संपादन करून माझी घोर फसवणूक केल्याचा आरोप ठेवत बाबासाहेब छबन नखाते यांनी गृह खरेदीदारानं न्यायासाठी वेळोवेळी शासन दरबारी पत्रव्यवहार केला. खरं तर नेरळ धामोते येथील सुदर्शन डेव्हलपर्स बिल्डर आणि आधार फायनान्स कंपनीनं संगनमतानं विश्वास संपादन करून माझी घोर फसवणूक केल्याचा आरोप बाबासाहेब छबन नखाते या गृह खरेदीदारानं न्यायासाठी वेळोवेळी शासन दरबारी पत्रव्यवहार केला, परंतु कुठल्याही प्रकारे न्याय मिळत नाही म्हणून नखाते कुटुंबियांकडून सांगण्यात आलं होतं. अखेर नखाते कुटुंबानं आपल्या न्यायासाठी उपोषणाचं हत्यार उपसलं असून मंगळवार दिनांक पंचवीस मार्च रोजी कर्जत टिळक चौकात आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. या उपोषणामध्ये नखाते यांची धर्मपत्नी आणि दोन मुलं आणि पंचाहत्तर वर्षीय आई शशिकला छबन नखाते या देखील मुलाच्या न्यायासाठी सहभागी झाल्यात. यावेळी विविध मागण्या उपोषणकर्ते बाबासाहेब नखाते यांनी केल्या. प्रमुख मागण्यांमध्ये आधार फायनान्स लिमिटेड बँकेचे सर्व थकबाकी बिल्डर संजय महेंद्र सिंग यांनी भरावी, तसंच खरेदी केलेले सदनिक फ्लॅटचे सर्व पत्रक देणे, अलॉटमेंट लेटर आणि ताबा पत्रक यांसह विविध मागण्या या करण्यात आल्यात.
बाबासाहेब छबन नखाते, राहणार सोमजवाडी खोपोली येथे असून मी नेरळ धामोटे येथे एक फ्लॅट खरेदी केला होता. बिल्डर संजय संजय महेंद्र सिंग यांच्याकडून आधार फायनान्सचे लोन घेऊन हा फ्लॅट खरेदी केला होता. गेल्या दोन हजार एकवीसला खरेदी खतानुसार बिल्डर संजय सिंग हे ताबा देणार होते, परंतु आजपर्यंत ताबा दिला गेला नाही. याबाबत मी वेळोवेळी नेरळ पोलीस स्टेशनला अर्ज करून परत माननीय उपविभागीय अधिकारी कर्जत यांना देऊन, माननीय माननीय अधीक्षक अलिबाग यांना देऊन, कलेक्टर, परत प्रांत, परत तहसीलदार, परत स पंचायत समिती आणि जिथे आस्थापना कार्यालय त्या त्या ठिकाणी मी आजपर्यंत सगळ्या अर्ज पत्रव्यवहार केले, परंतु आजपर्यंत मला वेळोवेळी कुणी पाहिजे तसा ठोस न्याय दिला गेला नाही आला. म्हणून आज मी या ठिकाणी कर्जत टिळक चौकामध्ये या यांच्याविरुद्ध उपोषणाला बसलेलो आहे. याच याचे कारण असं आहे की गेल्या तीन वर्षामध्ये मी बँकेचे हप्ते भरतो आहे आणि बॅ बँक बँकेला अर्ज अर्ज देऊन की सदर मला ताबा कधी भेटेल असे लेखी पत्र देऊनसुद्धा बँकेने मला कुठल्याही याच्यावर उत्तर दिलं नाही. नंतर बिल्डरलासुद्धा मी व्हॉट्सअपद्वारे किंवा वेळोवेळी पत्रव्यवहार करून बिल्डरनी मला ताबा कधी देणार याबाबत आजपर्यंतही कळवलं गेलं नाही. आणि या ह्याचा एक मानसिक त्रास घेऊन आज मी कुठेतरी एकदम एकदम म्हणजे म्हणतात ना की एखाद्या की विष प्राशन करून मरण जावा याचा अर्थ असा होतो, परंतु मी हा विचार न करता मी संघर्षाने संघर्षाने यांना तोंड देण्यासाठी आज उपोषणाला बसलो. माझी आई पंच्याहत्तर वर्षाची आहे, तीही आज माझ्या संगत उपोषणाला बसले. पण सकाळ आजपासून आजच्या याला सकाळपासून कुठलेही अधिकारी आणि कुठलेही मोठे कुठलेही नेते नेते मंडळी आणि कुठल्याही आस्थापनाचे कार्यालयातले कोण वरिष्ठ अधिकारी हेही इथं भेट न दिल्याने फक्त आधार फायनान्सचे कर्मचारी आले, परंतु त्यांनी जे पत्र दिलं ते पत्र त्याच्यामध्ये जो आम्हाला जी माहिती पाहिजे ती माहिती त्यांनी दिली गेली नाही आणि त्याच्यामुळे मी आज इथं आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे.
एकूणच कर्जत तालुक्यात गृह खरेदीदारांचे मोठ्या प्रमाणात फसवणूक होत असल्याचे समोर आलंय. यासाठी वेगळी स्वतंत्र यंत्रणा होणं गरजेचं असून प्रश्न मार्गी लावणं गरजेचं आहे.
जीवनाची पदरमोड करून आपले स्वप्नातील घर खरेदी करू पाहणारे अडकून पडतायत. बँक आणि बिल्डर हे खरेदीदारांच्या पैशावर मौज मजा करत असताना सर्वसामान्य माणूस मात्र मेटाकुटीला येतो. आज नखाते यांच्या कुटुंबावर ओढावलेलं संकट आणि मुलाच्या संकटात पंचाहत्तर वर्षीय आई देत असलेली साथ हे दृश्य मन हेलावून टाकणारं आहे. शासन श्रीमंतांच्या पायाखाली लाल पायघड्या घालते तर सर्वसामान्यांसाठी गळ्यातील फास बनतीये. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.